प्रेक्षकांनो, आपण पाहतात थेट वार्ता चॅनल आणि आज आपण जाणून घेणार आहोत Light of Asia या जगप्रसिद्ध पुस्तकाचे लेखक आणि त्यांचे कार्य. The light of Asia हे पुस्तक 1879 साली इंग्रजी कवी Sir Edwin Arnold यांनी लिहिले. हे पुस्तक गाथात्मक काव्य स्वरूपात असून त्यात गौतम बुद्धांच्या जीवनचरित्राचा आणि त्यांच्या शिकवणीचा उल्लेख आहे. ब्रिटिश लेखक Edwin Arnold हे भारतीय तत्वज्ञान आणि बौद्ध धर्माचे मोठे अभ्यासक होते. त्यांनी बुद्धांच्या विचारांना पाश्चात्य जगात लोकप्रिय करून दिले. The light of Asia यामुळे पश्चिमेतल्या लाखो लोकांना प्रथमच बुद्धांचा करुणा, अहिंसा आणि समतेच्या संदेशाची ओळख झाली. Edwin Arnold यांनी फक्त साहित्यिक नव्हे तर सांस्कृतिक पूल बांधण्याचे काम केले. त्यांचे लिखाण आजही बौद्ध धर्माची जागतिक स्तरावर ओळख करून देणारे महत्वाचे माध्यम मानले जाते. तर ही होती the light of Asia या अमर साहित्यकृतीचे लेखक Sir Edwin Arnold यांच्याबद्दलची माहिती. अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट्स मिळवत राहा.